रोल. उस्मानाबाद लोकसभेच्या निवडणुकीची आज मतमोजणी होत आहे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर हे 10व्या फेरी अखेर जवळपास 1.5 लाखाच्या मताधिक्याने पुढे जात आहेत. दादा, काय पहिली प्रतिक्रिया आपली?
मला वाटतंय लोकांची ही जबाबदारी आहे. आपण बघितलं असेल मागच्या 5 वर्षात मी काम करत असताना मी जमिनीवर राहून काम केलं, लोकांशी जोडून काम केलं आणि नेहमी मला हिनवलं जायचं की मोदींमुळं तुम्ही निवडून आलात. मी त्यांना प्रामाणिकपणे सांगायचा प्रयत्न करत होतो की ठीक आहे, तुमची काही मतं होती आम्हाला, नाही असं नाही, पण हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचीही मतं होती, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांची मतं आहेत, शिवसेना मानणारा कोर वोटर इथं आहे. त्याच्यामुळं मी ह्यावेळेस निवडणूक लढवताना लोकांना इतकीच मागणी केली होती की मला मागच्या वेळेस 1,26,000 मताचं मताधिक्य होतं, किमान एक तरी मत जास्त मला ह्यावेळेस तुम्ही द्या, जर मी तुमचं काम योग्य केलं असेल, प्रामाणिकपणे केलं असेल आणि तुम्हाला ते आवडलं असेल. आणि बघितलं आपण लोकांनी 10व्याच फेरीमध्ये मला 1,27,000च्या पुढं त्या ठिकाणी मताधिक्य दिलं आहे. म्हणून तेवढं आवर्जून आता ही जबाबदारी आहे. अजून 2 हिस्से मोजायचे, एक हिस्सा मोजून झाला आहे. त्यामुळे ही जबाबदारी असं गृहीत धरून त्या जबाबदारीत राहूनच मी काम करायचा प्रामाणिक प्रयत्न करेन.
दादा, लोकसभेत गेल्यानंतर आता पहिलं विकासाचं काम जे आपल्या मतदारसंघासाठी काय असेल?
पहिला विषय माझा शेतकऱ्यासाठी असणार आहे की बाबा शेतमालाचे भाव पडल्यामुळं शेतकऱ्याला शेती करणं परवडत नाही. तुम्ही जी ही 2000ची मदत देता भिकाऱ्याला भीक दिल्यासारखी, ती काही योग्य नाही. कारण आमच्या सोयाबीनचा भाव 11,000 रुपये झाल्यावर आमचे शेतकरी तुम्हाला 2-2 हजार रुपये देतील जर गरज पडली तर. त्यामुळं आम्ही पिकवलेल्या वस्तूचा भाव आम्ही राहू द्या ना जितका आहे तेवढा मार्केटमध्ये, तिथं का दुखतंय तुमचं? अदानीच्या सिमेंटचा भाव 400ला गेल्यावर करता का 200 रुपये, आणि आमचा 11,000चं सोयाबीन गेलं गेलं की 4,500 रुपये. मला वाटतं लोकांनी हे दिलेलं प्रत्युत्तर आहे आणि लोकांसाठी काम करणं माझी जबाबदारी आहे. सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, मी काय आताच त्या ठिकाणी सांगत नाही, पण जबाबदारी म्हणून काम करेन.
हे होते महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर. हे निवडून आल्यानंतर पहिलं सर्वप्रथम शेतकऱ्यासाठी काम करण्याचं त्यांनी यावेळेस आश्वासन दिलं आहे. लोकमदत न्यूज, अमजद सय्यद, उस्मानाबाद.